सामान्य नागरिकांच्या घराचं स्वप्न पूर्ण व्हावं यासाठी राज्य शासनानं माफक दरात वाळू उपलब्ध करण्यासाठी शासकीय वाळू डेपो सुरू केले. त्याचप्रमाणे राज्यातील पहिला शासकीय वाळू डेपो अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यात देण्यात आलाय. यानंतर कोपरगाव तालुक्यात कुंभारी, माहेगाव, देशमुख, सुरेगाव पाठोपाठ मायगाव देवी या ठिकाणी देण्यात आलाय. यावर कोपरगाव महसूल विभागाची निगराणी ठेवण्यात आली होती. मात्र गेल्या काही दिवसांपासून मायगाव देवी गोदावरी नदीपात्रात देण्यात आलेल्या शासकीय वाळू उपसा व्यतिरिक्त इतर ठिकाणाहून बोटीच्या सहाय्यानं बेकायदेशीरपणे वाळू तस्करी केली जात असल्याची माहिती महसूल विभागास मिळाली असता प्रांताधिकारी माणिक आहिरे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार महेश सावंत आणि महसूल कर्मचाऱ्यांनी कारवाई करत दोन बोटी उद्ध्वस्त केल्या. यातील एक बोट अर्धवट पाण्यात बुडवण्यात आली. तर अचानक झालेल्या महसूल विभागाच्या कारवाईनं वाळू तस्करात दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून यापुढे महसूल विभाग आणखी काही कारवाई करतं का हे यानंतरच समोर येणार आहे. यावेळी प्रांताधिकारी माणिक आहेर यांच्यासह तहसीलदार महेश सावंत, नायब तहसीलदार प्रफुल्लिता सातपुते, कोपरगाव ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, उपनिरीक्षक श्री चौधरी, कोपरगावचे मंडलाधिकारी श्री पोकळे, मायगाव देवीचे तलाठी सौरभ धुमाने, प्रवीण डहाके तसेच महसूल आणि पोलीस कर्मचारी यांच्या पथकानं ही मोठी कारवाई करून वाळू माफियांना दणका दिलाय. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.